नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एम पी एस सीची कंबाईनची आणि राज्यसेवेची जवळपास दोन अडीच हजार जी पदं आहेत तर त्याची जाहिरात आता येणारच आहे ना. जाहिरात येईल त्यावेळेस दोन शब्द मुख्यत्वे करून असणार आहे. एक असणार आहे राजपत्रित आणि दुसरा आहे अराजपत्रित. मग विद्यार्थी म्हणून तुम्हाला राजपत्रित आणि अराजपत्रित म्हणजे काय, यामध्ये फरक आहे, या पदांमध्ये काय फरक असतो, पगारामध्ये काय फरक असतो, काही जबाबदाऱ्या ज्या आहेत तर त्या वेगळ्या असतात का, हे समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. जर याच्यातला फरक जर कळाला तुम्हाला तर तुमच्यासाठी जे योग्य पद आहे ते चॉईस करायला, निवडायला तुम्हाला आणखी एक चांगली संधी मिळते. तर आजचा हा व्हिडिओ आहे छोटासा, त्यामध्ये तुम्हाला फरक समजून घ्यायचा आहे आणि मगच तयारी करण्यासाठी मला वाटतं तुम्ही जो स्वतःला झोकून देऊ शकता. राजपत्र म्हणजे काय आपण ते अगोदर पाहू. राजपत्र म्हणजे काय ते पाहू, नंतर राजपत्रित पद असतं ते काय असतं ते पाहू, नंतर अराजपत्रित पद काय असतं हे पाहू आपण. स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी स्पष्ट करणं आहे ना. आता राजपत्र म्हणजे काय बघा, राजपत्र म्हणजे सरकारकडून प्रकाशित होणारं अधिकृत वृत्तपत्र आहे किंवा एक माहिती पुस्तिका असते ज्यावरती आपली शासनाची त्रिमुंडी असते. आणि हे जे पुस्तक आहे ना तर हे प्रत्येक वर्षी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो हे काय करत असते, पब्लिश करत असते. हे झालं राजपत्र, त्याला म्हणतात गॅजेट म्हणतात त्याला. यामध्ये काय असतं, त्या माहिती पुस्तिकेत काय असतं, सरकारी निर्णय असतात. सरकारनं काय काय यावर्षी निर्णय घेतलेले आहेत तर ते निर्णय अगदी डिटेलमध्ये लिहिलेले असतात. काय काय नवीन कायदे असेल किंवा नवीन कायद्यात काय सुधारणा केली असेल तर ते यामध्ये असतात. नियुक्त्या असतात, कोणकोणत्या मंडळावरती कोणकोणते अधिकारी नियुक्त आहेत किंवा कोणकोणते राजपत्रित अधिकारी निवडू म्हणजे त्यांची नेमणूक आहे ते तिथं असतात. त्यांच्या बदल्या जर असतील तर त्यांची देखील काय असते, अधिकृत नोंद त्यामध्ये असते, जे राजपत्रित असेल त्यामध्ये. तर राजपत्र म्हणजे काय की असे सरकारी पुस्तिका किंवा असं गॅजेट असतं की ज्यामध्ये कायदे, नियुक्त्या, बदल्या यांची अधि अधिकृत माहिती शासन काय करतं की प्रसिद्ध करत असतं. आता महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे आणि the gazette of India हे देखील काय आहे की भारताचं गॅजेट आहे ना. आता यामध्ये जर नवीन काही राजमार्ग झाले असतील किंवा नवीन म्हणजे मोठमोठाले रस्ते, पूल वगैरे झाले असेल तर सरकारी कामकाजाचा आढावा त्यामध्ये देखील असतो. लोककल्याणकारी योजनांचा त्यामध्ये अंतर्भाव असतो. हे झालं राजपत्र ना. आता राजपत्राची वैशिष्ट्य काय आहे की यामध्ये प्रकार पण आहेत. एक ऑर्डिनरी गॅझेट आहे आणि एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी गॅझेट आहे. एक साधा आहे आणि एक हाय लेवलचा आहे. राजपत्रात काय प्रसिद्ध होतं, राजपत्रात नियुक्त्या, पदोन्नती, कायदे आणि निवृत्ती हे सगळं काय होत असतं, प्रकाशित होत असतं. म्हणजे राजपत्रित जर एखादा अधिकारी असेल तर त्यांची पोस्टिंग कुठं आहे, म्हणजे त्यांचा जन्म कुठं झाला, शिक्षण कुठं झालं, त्यांनी काय काय कामगिरी आतापर्यंत केलेली आहे आणि ते कधी निवृत्त होणार, याची सगळी माहिती त्यामध्ये असते. राजपत्रितची पदोन्नती कायदे सगळं असतं. हे केंद्र आणि राज्य सरकारमार्फत वेगवेगळं प्रकाशित केलं जातं. आपण आता राज्य शासनाच्या परीक्षेची तयारी करतो म्हणजे म्हणजे राज्य शासनाचं जे राजपत्र असणार आहे त्यामध्ये तुमचं नाव येऊ शकतं ना. आता राजपत्रित अधिकारी म्हणजे काय ते समजून घ्या. ज्यांची नियुक्ती या राजपत्रात प्रसिद्ध होते, म्हणजे जर तुम्ही आता प्रशासकीय अधिकारी झालात, राजपत्रित अधिकारी म्हणजे तो तुमचा मूलभूत हक्क आहे की तुमचं नाव जे आहे तर ते त्या राजपत्रामध्ये असणार आहे. राजपत्राचे आणखी काय फायदे पुढे बघूया. तुम्हाला स्वाक्षरी आणि शिक्क्याला तुमच्या कायदेशीर मान्यता मिळते. म्हणजे जर तुम्ही डिपार्टमेंटमध्ये जर काही एखादी सूचना, अधिसूचना किंवा काही आदेश जर काढला, आता सरकारी नोकर म्हणून तुम्हाला बऱ्याचशा कंपन्या असतील किंवा कंत्राटदार असतील, ठेकेदार असतील, यांच्याशी काम करावं लागतं. तर त्यावेळेस शासनाच्या बिहाफमध्ये प्रत्यक्ष तुम्हाला काही त्यांना आदेश, सूचना किंवा माहिती मागवायची असेल तर त्यावेळेस तुमची सही लागते. म्हणजे तुमची सही म्हणजेच काय झालं की राज्य शासनाचा एक प्रकारे निर्णय झाला किंवा आदेश झाला असा अर्थ होतो त्यामध्ये. नाव यामध्ये गट विशेष करून डोक्याने काम करतात, ऑफिशियल काम करतात, तर त्यांना हा अधिकार असतो. जसं की तहसीलदार असेल, डी वाय एस पी असेल आणि कलेक्टर असेल, हे काय असतात तर राजपत्रित असतात. म्हणजे त्यांनी जे काही लिहिलं तो एक आदेश होतो, म्हणून ते राजपत्रित अधिकारी आहेत. नाव दुसरं जे आहे ते अराजपत्रित अधिकारी किंवा कर्मचारी म्हणजे काय, म्हणजे राजपत्रात ज्यांचं नाव नसतं ते कर्मचारी, जसे की सहाय्यक, लिपिक, अंमलबजावणी काम करणारे. नाव आता सहाय्यक असतील तर तुम्हाला ऑलरेडी तुमचे जे सिनियर असतील त्यांनी काही काम म्हणजे तुम्हाला दिलेलं असेल आणि ते काम तुम्हाला काय करायचं, त्यामध्ये तुम्हाला सहाय्य करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचे एफर्ट्स टाकायची गरज नाही आहे, तुमचं इंटेलिजन्स नॉलेज तुम्हाला त्यामध्ये टाकायची गरज नाही. हा तुमचं स्किल तुम्हाला वापरायचा आहे. जसं की तुम्ही लिपिक असाल तर टायपिंग असेल किंवा मदतनीस म्हणून तुमच्या संवर्गामध्ये किंवा तुमच्या ज्या चौकटीतल्या अधिकारातला जो काही कारभार असेल तो तुम्ही नक्की करू शकता, पण तुम्हाला कुठल्याही कागदावरती तुम्हाला सही करायचा अधिकार नाही आहे. नाव गट ब ची जी कनिष्ठ पटा कनिष्ठ पद आहे, गट क ची पद आहे आणि गट ड ची पदं जी आहेत तर ही काय आहेत, ही राजपत्रित आहेत. ठीक आहे. उदाहरणार्थ तलाठी, लिपिक, पोलीस शिपाई आणि शिपाई हे काय झाले, अराजपत्रित आहे. यांना कुठल्याही सरकारी डॉक्युमेंटवरती काय सही करण्याचा अधिकार नाही आहे किंवा ते सरकारी अधिकारामार्फत म्हणजे त्यांच्या सहीने ते अधिकार पब्लिश नाही करू शकत. उदाहरणातून समजून घ्या. बघा, एक जात प्रमाणसाठी तुम्ही काय केलं की एका तहसील कार्यालयात गेला तुम्ही, ठीक आहे, दोन्ही पदामधला फरक समजून घ्या. आता तहसीलदार जे असतात ना तर ते राजपत्रित अधिकारी असतात, ते तुमच्या याच्यावरती काय करणार, सही करणार. म्हणजे तुमचं डोमेसाईल असेल किंवा कुठलंही कागदपत्र काढण्यासाठी गेलात तर त्यावरती ते सही करतील, म्हणजे ते काय झालं की शासन मान्य झालं. आता तिथे लिपिक पण असतो, तो अराजपत्रित कर्मचारी असतो, शिपाई पण असतो, गट ग गट चे पण कर्मचारी असतात, पण त्यांची सही चालते का? नाही. हा मूलभूत फरक आहे राजपत्रित आणि अराजपत्रितमध्ये. राजपत्रित अधिकारी जे आहेत तर त्यांचं राजपत्रात नाव असतं, निर्णय घेणारे हे लोक असतात, अधिकारी असतात, कायदेशीर स्वाक्षरीचा त्यांना अधिकार असतो. अराजपत्रित म्हणजे काय, राजपत्रात नाव नसतं, सहाय्यक कामकाज करतात आणि निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना नसतो. तर अशा पद्धतीने राजपत्रित जे पद असेल, मला वाटतं दूध जर मिळत असेल तर चटणीच्या मागं पळायला नको. मग आतापासूनच राजपत्रित जे आहे ना तर ते एक्स्ट्रा प्लस आहे, तुम्ही त्या पदांची जरी तयारी केली तरी चालेल. अर्थात तुम्हाला त्यामध्ये थोडंसं स्ट्रॉंग कॉम्पिटिशन दिसू शकतं, पण जर समजा ते पद तुम्ही मिळालं किंवा तुम्ही जर मिळवलं तर आईबापाची मान जे आहे ना तर ती गर्वानं उंचेल, गावामध्ये तुमचा कर्तृत्वाचा काय काहीतरी जय जयकार होऊ शकतो आणि तुमच्याकडे पाहून बरेचसे लाखो करोडो मुलं जे आहेत तर ते या परीक्षेसाठी काय होतील की तयारी करायला मागे पुढे पाहणार नाही, कष्ट करायला, मेहनत करायला ते मागे पुढे पाहणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर मला तुम्ही नोंदवू शकता कमेंटमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. राम राम.